श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमचा दिवस आनंदात जाओ. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये चार ग्रहणं आहेत आणि त्याची सुरुवात हिंदू पंचांगानुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमेला होणार आहे. म्हणजेच पंचवीस मार्च रोजी सोमवारी होळी दिवशी चंद्रग्रहण आहे. आता ग्रहण म्हटले की गरोदर स्त्रियांना बरेच प्रश्न पडत असतात. काय नियम पाळायचे आहेत, ग्रहण केव्हापासून आहे, वेद कसे पाळायचे, काय खावे, काय प्यावे, तसेच या काळात पूजा करायची का नाही, होळी कराय साजरी करायची का नाही, असे बरेच प्रश्न पडलेले आहेत. तर त्याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ग्रहण म्हणजे काय, तर ब्रह्मांडातील बदल म्हणजे ग्रहण आहेत. या ब्रह्मांडांमध्ये नेहमीच कार्य वेगवेगळी कामं चालू असतात, त्यामध्ये बदल जो होत असतो त्यातीलच हा एक प्रकार आहे ग्रहण. आणि ब्रह्मांडातील अशी कोणतीच शक्ती नाही की जी तुमचे वाईट व्हावे असे त्या शक्तीला वाटत असते. आणि तेव्हा जेव्हा तुम्ही या जगात नवीन जीव आणत असाल त्यावेळी तर नाहीच नाही. त्यामुळे गरोदर स्त्रियांनी यावेळी काळजी करायची नाही. फक्त काही नियम पाळायचे असतात. ग्रहणाचं टेन्शन घ्यायचं नाही, फक्त काही नियम पाळायचे, बाकी काही नाही. आता बघूयात यावर्षीचं पहिलं ग्रहण कधी आहे. पंचवीस मार्च रोजी सोमवारी ग्रहण आहे. ते स सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांनी चालू होणार आहे. ते दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत आहेत. म्हणजे या काळामध्ये भारतात चंद्र दिसत नाही. याचा अर्थ हे चंद्रग्रहण भारतात नाही, हे चंद्रग्रहण परदेशात आहे. म्हणजे Italy, Germany, America, France, England, Holland इत्यादी देशांमध्ये हे चंद्रग्रहण दिसणार आहे. त्यामुळे या ग्रहण काळात जे वेद पाळायचे असतात, सुतक पाळायचं असतं, ते आपण नाही पाळलं तरी चालणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार भारतामध्ये वेद पाळायची किंवा सुतक पाळायची गरज नाही, पण ज्या देशांमध्ये दिसणार आहे त्या पा देशांमध्ये वेद पाळावे लागणार आहेत. म्हणजेच ज्योतिषशास्त्रानुसार भारतामध्ये कुठल्याही ठिकाणाहून हे ग्रहण दिसणार नाही. त्यामुळे हे ग्रहण गरोदर स्त्रियांनी हे ग्रहण पाळायची आवश्यकता नाही, सुतक पाळायची आवश्यकता नाही. या काळामध्ये तुम्ही काळजी म्हणून घराबाहेर पडू नका, कारण यावेळी दूषित हवा झालेली असते. त्यामुळे शक्यतो घराबाहेर पडू नका आणि जास्तीत जास्त प्रमाणात ध्यानधारणा करा. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.